दरम्यान शेतकरी संपावर तोडगा काढण्याऐवजी विरोधकांवर टीका करणं हे सरकारचं अपरिपक्वतेचं लक्षण आहे, अशा प्रकारची टीका SHARAD PAWAR यांनी केली आहे. पवार काय म्हणाले तेच पाहूया.
काही लोक, विशेषतः ज्यांच्या संघर्ष यात्रेला कुठलाही पाठिंबा मिळाला नाही, अशी काही मंडळी या संपाच्या आड हिंसा करण्याचा प्रयत्न करतायत, जाणीवपूर्वक शेतकऱ्याला रोखण्याचा प्रयत्न करतायत, येणारं दूध भाजीपाला थांबवण्याचा प्रयत्न करतायत. आणि त्यांचा प्रयत्न हा देखील आहे की कुठेतरी पोलिसांशी संघर्ष व्हावा, याला गालबोट लागावं आणि त्यातनं हा संप चिघळता यावा, अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे.
पण बरेच दिवस उलटल्याच्या नंतरसुद्धा त्यासंबंधीचा कुठलाही निर्णय होत नाही हे पाहिल्याच्या नंतर लोक लोकशाहीच्या मार्गानं आपल्या भावना तीव्र व्यक्त करण्याच्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. ते येणार याची पूर्वसूचना यापूर्वी दिलेली होती आणि त्यामुळं मला अपेक्षा अशी होती की राज्य आणि केंद्र सरकारकडून की त्यांनी तातडीनं या संबंधीचे निर्णय घ्यायला हवे होते, पावलं टाकायला पाहिजे होती, पण ती टाकली गेलेली नाहीत आणि त्याचा उद्रेक आज या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. त्या उद्रेकाच्या संबंधी शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना दोष देऊन चालणार नाही. या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांच्याकडे ही जबाबदारी जाते असं माझं स्वच्छ मत आहे.